नमस्कार, आज आपण करतोय कोकण मालवण स्पेशल मसालेदार एकदम चवदार खायला अतिशय सुंदर अशी काळ्या वाटाण्याची उसळ. तर यासाठी एक वाटीभर काळे वाटाणे कडधान्यामधले सुके मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. भरपूर पाणी घालायचं आणि हे असे भिजत ठेवायचे. आता हे जवळजवळ बारा तास भिजलेले आहे. बारा तास वाटाणे भिजवायचेच म्हणजे ते शिजतात चांगले. आणि हे बघा, हे असे हिरवट रंगावर येतात. तर आता हे वाटाणे आपल्याला कुकरला लावायचे, त्याच्या आधी ते निवडून घ्यायचे. याच्यामध्ये काही दाणा जर भिजला नसेल तर तो कडक राहतो, मग खाताना दाताखाली येतो आणि त्याच्यासाठी हे निवडून घ्यायचे आपल्याला. हे असे कडक वाटाणे आहेत न भिजलेले, ते आता काढून टाकणार आहे मी यातनं. आणि हे वाटाणे पुन्हा एकदा व्यवस्थित धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. हे बघा, इतकं पाणी घातले, साधारण दोन पेरं इतकं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहेत. साधारण जवळजवळ दहा ते बारा याला शिट्या काढणार आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचे, अर्धा ते एक चमचा, म्हणजे वाटाणे चांगले शिजले जातात, मऊ शिजले जातात. वाटाणे शिजायला वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळे कुकरच्या थोड्या जास्त शिट्या आपल्याला घ्याव्या लागतात. कुकर थंड झालेला आहे आणि हे बघा आता उघडलं आहे तर वाटाणे आता शिजलेले आहेत. थोडंसं हाताने असं दाबून बघायचे व्यवस्थित शिजलेत का, अंदाज घ्यायचा साधारण किती शिजलेत, कारण पुन्हा एकदा आपण हे कुकरमध्ये लावणार आहोत तर मग तेव्हा आपल्याला थोड्याशा तशा अंदाजाने परत शिट्टी तेवढी काढता येतात. वाटाणे शिजायला वेळ लागतो, मीठ घातल्यामुळे थोडे लवकर शिजतात. आणि जर अगदीच नसेल शिजत तर थोडासा त्याच्यामध्ये तुम्ही चिमटीभर सोडा घाला. आता या उसळीमध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहे, म्हणजे रसा छान दाटसर होतो त्याचा. परंतु त्याच्यामध्ये हे थोडेसे वाटाणे पण आपल्याला वाटून घालायचे, म्हणजे रशाला पण छान वाटाण्याची चव येते आणि दाटसरपणा पण चांगला मिळतो. तर हे वाटताना हे बघा इतके थोडेच घेतलेले आहेत, खूप पण घ्यायचे नाहीत, नाहीतर पिठूळ होते उसळ. तर हे असे जाडे भरडे वाटायचे, अगदी बारीक पण नाही वाटायचे. करायचं म्हणजे आपल्याला वाटण लागणार आहे. तर याच्यासाठी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहे, सुका खोबऱ्याची अर्धी वाटी किसून घ्यायची, थोडं आलं थोडं लसूण हे चांगलं गोल्डन रंगावर रोस्ट करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण फोडणी देऊया. फोडणी पण आता कुकरमध्येच देणार आहे मी. तर फोडणीसाठी तेल घ्यायचं, तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. आता तेल तापलं, याच्यामध्ये मी ना असा सुवासिक जो खडा मसाला आहे तो वापरते फक्त. दालचिनी, चक्रीफूल, मसाला वेलची आणि तमालपत्र, यांनी ना ग्रेव्हीची चव खूप सुंदर होते. आता कढीपत्ता, थोडासा हिंग आणि बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आणि कांदा चांगला मऊ करून घ्यायचा. आणि कांदा मऊ झाल्यानंतर घालूया याच्यावर मसाले. मसाले तुमच्या आवडीने घाला. इथे मी कोकणी मसाल्याचा वापर करते, तर मी इतका कोकणी मसाला टाकला आहे. थोडीशी हळद घालायची. मसाले चांगले या तेलावर परतवून घ्या. कोकणी मसाल्यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाला असतो, त्याच्यामुळे एक्स्ट्रा गरम मसाला मी नाही वापरत आहे. पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला पावडर ह्याच्यात घालू शकता. थोडी आलं लसूण पेस्ट घातली, अगदी थोडी घातलेली आहे कारण वाटणात पण आहे. बटाटे सालीसकट घालते मी, एक बटाटा घेतला आहे कापून. याच्यावर उकडलेले वाटाणे घालूया आणि जे वाटण आपण करून ठेवलेलं आहे कांद्या खोबऱ्याचं त्यातलं वाटण घालायचं, गरज असेल तेवढं घालायचं. तर आता मी सगळं वापरत नाही आहे, थोडं बाजूला ठेवलेलं आहे. आणि हे बघा, जसा रस्सा आपल्याला घट्ट आणि पातळ हवा असेल त्याच्या हिशोबाने हे वाटण वाटायचं. उरलेलं वाटण आपण कुठल्याही उसळीला वापरू शकतो. आणि आता वाटून झालेले जे दाणे आपण ठेवलेले आहेत वाटाणे, ते पण आपण याच्यात घालून देऊया. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा एकच शिट्टी, एक ते दोन शिट्ट्या घ्या, म्हणजे बटाटा शिजेल. आणि जर वाटाणे तुमचे थोडे कच्चे राहिले असतील आधीच्या उकडीमध्ये तर मग तुम्ही थोडा त्यानुसार अजून दोन चार शिट्ट्या जास्त घ्या, म्हणजे वाटाणे पण व्यवस्थित शिजून येतील. याच्यामध्ये मीठ घालून देते आणि कुकर लावून टाकते. मी टोमॅटो वापरलेला नाही आहे, पण तुम्हाला हवा असेल ना तर अगदी छोटा टोमॅटो वापरा. तर मग ही घ्या, तयार आहे कोकणातली एक नंबर काळ्या वाटाण्याची उसळ. किती छान मस्त तरी आलेली आहे आणि सुवास पण इतका मस्त दरवळत आहे की नॉनव्हेजची ग्रेव्ही पण मागे पडेल इतकी तिची चव सुंदर झालेली आहे. ही उसळ कोकणामध्ये गोकुळाष्टमीला केलीच जाते आणि आंबोळीबरोबर खाल्ली जाते. सण सूद पाहुणे रावणे किंवा कोकणातल्या कुठल्याही हॉटेलमध्ये आणि घरी घरामध्ये स्पेशल थाळी असेल कोकणी तर काळ्या वाटाण्याची उसळ किंवा सांबार असतंच असतं. रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.